रामकृष्ण हरिमाऊली. या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 55. अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न अर्जुनाने भगवंताच्या समोर व्यक्त केला. अर्जुन म्हणतोय भगवंताला, देवा स्थितप्रज्ञ म्हणतात त्याचे लक्षणं मला सांग, काय करतो तो, कसा असतो, त्याचे लक्षणं मला ज्यावेळेस सांग. असं बोलल्यानंतर भगवंत म्हणतायत, अर्जुना ऐक, मी तुला त्याची लक्षणं सांगतो. आणि काय लक्षणं सांगत, काय नेमके स्थितप्रज्ञाची काय काय लक्षणं, कशा पद्धतीने ओळख अर्जुनाला स्थितप्रज्ञाची भगवंत करून देत आहेत, लक्षपूर्वक ऐका आता. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदुच्यते. भगवंत सांगतायत श्रीकृष्ण अर्जुनाला, अर्जुना जेव्हा मनामध्ये असलेल्या सर्व इच्छा सर्व अर्थाने टाकून देतो आणि स्वतः स्वस्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होऊन जो राहतो तेव्हा त्या पुरुषाला स्थितप्रज्ञ असं म्हटलं जातं. काय सांगितलं की जेव्हा एखादा मनुष्य आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा सर्वार्थानं टाकून देतो, सर्व इच्छाचा त्याग जो करतो आणि स्वतः स्वस्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होऊन राहतो, कसल्याच प्रकारची अपेक्षा कोणाकडूनच त्याच्या मनामध्ये राहत नाही, त्या पुरुषाला स्थितप्रज्ञ असं म्हणतात. बघा, स्थितप्रज्ञाची लक्षणं काय असतात असा प्रश्न ज्यावेळेस भगवंताला अर्जुनाने केला त्यावेळेस त्याचं उत्तरादाखल भगवंतांनी त्याला सांगितलं. तेच माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की काय करतोय स्थितप्रज्ञ असणारा, काय करतो? देव सांगतायत भगवंताला, भगवंत सांगतायत अर्जुनाला, म्हणे अर्जुना परियेसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. जो सर्वदा नित्य तृप्त अंतकरण भरी तू परिविषया माझी पती तू जेने संगे कीजे तो कामु सर्वथा जाये जयाचे आत्मस्तोषी मन राहे तोची स्थित प्रज्ञो होय पुरुषे जाणे. कोण? तर जो सदा सदैव तृप्त असतो, ज्याच्या अंतकरण नेहमी आनंदानं भरलेलं असतं आणि ज्याच्यामध्ये सगळ्या वासना सर्वार्थानं निघून गेलेल्या असतात, त्याला स्थितप्रज्ञ म्हणावं.
असे स्थितप्रज्ञाचं अत्यंत उपयुक्त असं लक्षण भगवान कृष्ण परमात्म्याने अर्जुनाच्या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्या ठिकाणी केलेलं आहे. आणखी पुढे भगवंत काय सांगतायत पुढल्या श्लोकामध्ये आपण ऐकूया. रामकृष्ण हरी.